अ, पहिलं म्हणजे असं वाटतंय ती संपूर्ण प्रेस आम्ही ऐकली, एक केविलवाणा आणि निष्फळ प्रयत्न, आणि त्यातनं असं वाटतंय की वर्षा बंगल्यावरचं महत्त्व कमी झालं की काय, आणि तो वाढवण्याचा हा काय एक प्रयत्न आहे का? कारण काय, ती संपूर्ण प्रेस ऐकल्यावर एवढं कळलं की ह्याच्यामध्ये मी मुद्दाम तुम्हाला दाखवतो, हा सत्याचा मोर्चा होता आणि ह्याच्यात लिहिलं होतं सत्तेसाठी झोल, मतदार यादीत घोळ. ह्याच्यामध्ये कुठेही कुठल्या जातीचा, धर्माचा, कुठल्या नावाचा हा उल्लेख केलेला आहे का? तर कशाचाही केलेला नाही आहे. आणि जो शिक्षित आहे, जो सुज्ञ आहे, तो नक्की समजू शकतो हा जो मोर्चा होता हा महाराष्ट्रातील जे साडेनऊ कोटी मतदार आहेत, ज्या याद्यांमधला जो घोळ आहे तो घोळ तुम्ही पारदर्शक करा ह्याकरता काढलेला हा मोर्चा होता. आणि एक गोष्ट नक्की झाली की जे या मोर्चाच्या विरोधात बोलत होते, आणि तुम्ही संपूर्ण पी सी ऐकल्यावर तुम्हाला कळलं असेल की त्यांनी त्यांच्याच मुखातनं महाराष्ट्रभरातले दुबार हे मोजून दाखवले. म्हणजे मला वाटतं सत्ताधारी जो मूळ पक्ष आहे तोही मान्य करतोय की इथे दुबार नावं इकडे आहेत. म्हणजे दुबार वाचली, तिबार वाचली, मृत वाचली, शिफ्टेड वाचले, आणि प्रश्न त्यांनी राजसाहेबांना विचारले. बरोबर आहे. आता मला वाटतं नीट जर तुम्ही या मोर्चाचं प्रयोजन बघितलं असेल तर तो मोर्चा कशासाठी होता? तो मोर्चा होता पारदर्शक याद्या व्हाव्यात म्हणून. त्याला जातीचा रंग देण्याचा, धर्माचा रंग देण्याचा केविलवाणा प्रयत्न कशासाठी केला गेला हे अनाकलनीय आहे. ह्याचा कुठे दुरान्वय संबंध येत नाही. आणि जेव्हा तुम्ही राजसाहेबांच्या हिंदुत्वावर शंका घेता तेव्हा मला एक प्रश्न असा विचारायचा आहे की रजा अकादमीने जेव्हा मोर्चा काढला होता आणि जेव्हा तुम्हा पत्रकारांवरती आणि लोकांवरती हल्ले झाले होते आणि जेव्हा नासधूस झाली होती तिकडे, तेव्हा ह्या महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये लाखोंचा मोर्चा राजसाहेब ठाकरेंनीच काढला होता गिरगाव चौपाटीपासून. बरोबर बोलतो का चूक बोलतो? आझाद मैदानापर्यंत. मग तेव्हा हे कट्टर हिंदुत्ववादी भाजप होते कुठे? बरं, आम्ही प्रश्न कोणाला विचारतोय? आम्ही प्रश्न विचारतोय निवडणूक आयोगाला. उत्तर कोण देत आहे? उत्तर हे देत आहेत. कारण काय? म्हणजे कशा करता ह्या गोष्टी सगळ्या चालू आहेत? बरं, दुसरं मी असं एक ऐकलं की त्यांनी सांगितलं तुम्ही एस आय आरची मागणी तातडीने मान्य करा म्हणून. मला नवल वाटतं. हे एकोणतीस पाणी इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाचं पत्र आहे, एकोणतीस पानं आहे. बरोबर बोलतो का चूक आहे? ही एकोणतीस पानं आहे. ह्याच्यामध्ये त्यांनी जी बारा राज्य दाखवलेली आहेत, सत्तावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीसचं हे पत्र आहे. छत्तीसगड, गोवा, गुजरात, केरळा, लक्षद्वीप, मध्य प्रदेश, पुडुचेरी, राजस्थान, तामिळनाडू, उत्तर प्रदेश, वेस्ट बेंगॉल. ह्याच्यामध्ये कुठेही महाराष्ट्राचा उल्लेख आहे का? या एस आय आरमध्ये कुठेही महाराष्ट्राचा उल्लेख नाही आहे. आणि आम्ही जेव्हा त्यांच्याकडे चौकशी केली तेव्हा त्यांनी असं सांगितलं, राज्य निवडणूक आयोगाने, त्यांनी असं सांगितलं की आमच्याकडे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका असल्यामुळे एस आय आर आम्हाला घेता येणार नाही. विषय असा आहे की आता मला वाटतं महाराष्ट्रातील सर्वच पक्षांनी हे मान्य केलेलं आहे की मतदार यादीत घोळ आहे. म्हणजे हा गोंधळ कसा आहे बघा, मोर्चा निघतो मूक आणि तिथे होतात भाषणं. हा दोन हजार पंचवीसचा विनोद आहे, कळलं का? आणि हे डेस्परेशन कशा करताय म्हणजे काही काही गोष्टी खरोखर कळत नाहीत. म्हणजे आमची मागणी आहे स्पेशल समरी रिव्हिजनची, बरोबर आहे, ती तुम्ही का करत नाही आहात? करा ना पारदर्शक. हे बघा, जय पराजय कोणाचाही होईल. आमचं म्हणणं इतकंच आहे सगळ्यांचं की हा जो मतदार गोंधळ आहे जो तुम्ही आज एक प्रकारे मान्य केलेला आहे तो तुम्ही सुधारा आणि निवडणुका घ्या. दुसरं, बी एल ए आणि बी एल ओ यांच्या जबाबदाऱ्या सांगितल्या. माझं आव्हान आहे निवडणूक आयोगाला, मुंबईमध्ये अंदाजे दहा हजार एकशे सात याद्या आहेत, थोड्या कमी जास्ती असतील. आत्ता तुमच्या माध्यमातून इलेक्शन कमिशननी त्या बी एल ओची यादी, ॲड्रेस आणि मोबाईल नंबर जाहीर करावेत आणि ते ह्या पत्त्यावरती तीनदा गेलेत का चेक करायला, हे त्यांनी जाहीर करावं. बी एल ए प्रत्येक पक्षाने नेमलेले असतात. बी एल ए हे कायमस्वरूपी चालणारं काम आहे, त्याच्यामध्ये मृत आणि शिफ्टेड ह्या गोष्टींवरती चर्चा केली जाते, बरोबर आहे. त्यामुळे बी एल ओ हे खरोखर शासनाने नेमलेत का? ते आता म्हणतात आमच्याकडे पुरेसं मनुष्यबळ नाही आहे, आमच्याकडे पुरेशी संख्या नाही आहे, हेच त्यांचं सांगणं आहे. म्हणजे अशा अनेक गोष्टी आहेत ज्याच्यामध्ये राज्य निवडणूक आयोगाला किंवा यांना उत्तरं देता येत नाहीयेत. त्यांनी आता निवडणुकांचा कार्यक्रम जाहीर केलाय, तो कशासाठी केलाय, काय कारण आहे? त्यात त्यांनी सांगितलंय की आम्हाला ह्या पद्धतीमध्ये आता लवकर निवडणुका होतील. कशासाठी, का करायच्या आहेत तुम्हाला, एवढी घाई कशा करता लागलेली आहे? आणि आता तर सगळ्याच पक्षांनी दाखवलंय. म्हणजे मला बरं वाटलं एका अर्थी की घाईघाईत का होईना, उतावळपणे का होईना, आज सत्ताधाऱ्यांनीही मान्य केलं, सर्व पक्षांनी. म्हणजे आमच्या मंदाताई म्हात्रे बोलत होत्या, ते आता तुम्हाला वाटतं भाजपच्या प्रमुख नेत्यांनी मान्य केलेलं आहे की हो यादीमध्ये गोंधळ आहे. मग तुम्हाला गोंधळाच्या यादीमध्येच निवडणुका घ्यायच्या आहेत का? आणि मला सांगा, लोकसभेनंतर विधानसभेमध्ये बेचाळीस अधिक दहा असे बावन्न लाख मतदार वाढले. त्याचं जर व्हेरिफिकेशन करायचं असेल तर त्याच्याकरता हा जो काही टाइम स्पॅन आहे, ही जी काही वेळ दिलेली आहे ही योग्य आहे का? ह्याच्यामध्ये सगळ्या गोष्टी होऊ शकतात का? हे बघा, एक गोष्ट लक्षात घ्या, आमचा आमची मागणी ही याद्या शुद्ध करा आणि निवडणुका घ्या ही आहे, बरोबर. विजय कोणाचा होतो, पराभव कोणाचा होतो हा विषय इथे नाहीच आहे. त्यामुळे दुसऱ्या कोणाला मिरच्या झोंबण्याचं कारण काहीच नाही आहे. आमचा प्रश्न आहे निवडणूक आयोगाला, निवडणुकांनी उत्तरं द्यावी, कारण नसताना निवडणुका लादण्याचा प्रयत्न करू नका. परत शेवटचं सांगतो, आता तर सत्ताधाऱ्यांसकट सगळ्यांनी दाखवलेलं आहे की दुबार मतदान हे प्रत्येक ठिकाणी आहे. प्रश्न आम्ही विचारतोय, उत्तरं निवडणूक आयोगाने द्यावीत, हेच मी तुम्हाला सांगेन.
सर, एक प्रश्न तसंच उरतो, जसं तुम्ही आता पण म्हटलात की निवडणूक आयोगाला प्रश्न विचारल्यानंतर सत्ताधारी उत्तर देताना दिसत आहेत. हे कुठे ना कुठे तुम्हाला कुठल्या तरी लक्ष वेधून घेण्याचं काम करताना दिसत आहेत काय पूर्ण पत्रकार परिषदेतून?
तुम्हाला काय वाटतं?
पहिल्यांदा म्हणजे विषयांतर किंवा काय म्हणतो ना नरेटिव्ह, फेक नरेटिव्ह हल्ली शब्द ते वापरतात. हो, माझं म्हणणं आहे तो फेक नरेटिव्ह आहे ना. तुम्ही ह्या मागणीला जे इथे लिहिलेलं आहे मतदार यादीत घोळ, ज्याच्यामध्ये कुठलंही नाव नाही, धर्म नाही, जात नाही, काही लिहिलेलं नाहीये, मग तुम्ही त्याला जातीचा रंग का देताय? काय संबंध येतो? आणि राजसाहेबांनी ज्या काही याद्यांचा संपूर्ण डोंगर दाखवला त्याच्यामधल्या काही लाख याद्या वाचायची आवश्यकता होती का? जी काही ठराविक नावं होती ती वाचली. हे उदाहरणादाखल दिलेलं उदाहरण असतं, एवढं तरी शिक्षित माणसाला कळलं पाहिजे की एक उदाहरण दिलेलं असतं हे. आणि या उदाहरणावरनं तुम्ही जाऊन चेक करा ना याद्या, आणि निवडणूक आयोगाला सांगून देत ना याद्या चुकीच्या आहेत म्हणून. तुम्ही का, तुम्हाला का आग लागते अंगाला, काय कारण आहे? आणि आता तर आपण सगळ्यांनी एकत्र मागणी करूया. त्यांनी सांगितलं की आमचेही लोक गेले होते आणि त्यांनी सांगितलं याद्या शुद्ध करा म्हणून. बरोबर बोलतोय का चूक बोलतोय मी? मग आता तुमची मागणी तीच आहे, आमची सर्वांची मागणी तीच आहे, चांगली गोष्ट आहे. मग निवडणुका होतील का या दोन तीन महिन्यामध्ये?
अ, ते असं म्हणतायत की मुस्लिम धार्जिणी भूमिका Raj Thackeray सध्या घेतायत असं का दिसतंय?
त्याचं मी उत्तर दिलं, परत तुम्हाला देतो. असं तुम्हाला वाटतं का राजसाहेबांची भोंग्याच्या बाबतीतली भूमिका? आणि दुसरं असं ते म्हणताय, रजा अकादमीच्या मोर्चामध्ये जेव्हा पत्रकारांवरती आणि तिकडे जी नासधूस झाली होती, जे हल्ले झाले होते, तेव्हा कुठे गेले होते हिंदुत्ववादी? तेव्हा मोर्चा कोणी काढला होता? राजसाहेबांनी लाखोंचा मोर्चा काढला होता, लक्षात ठेवा. तेव्हा हे सगळे शेपूट घालून गप्प बसले होते. राजसाहेबांना हिंदुत्व शिकवण्याची आवश्यकता नाही. सत्तेकरता, सत्तेत जाण्याकरता, खुर्चीत बसण्याकरता राजसाहेब ठाकरे दुसरे पक्ष फोडत नाहीत. जय पराजय काही जरी झाला तरी सुद्धा तो त्याच पद्धतीने ते स्वीकारतात. आणि महाराष्ट्राचा हिताचा जर प्रश्न असेल तर राजसाहेबांनी स्वतःवरती शंभरपेक्षा जास्ती केसेस घेतलेले आहेत, लाट्या काट्या खाल्लेल्या आहेत, जेलमध्ये आमचे कार्यकर्ते गेलेले आहेत, लक्षात घ्या. आणि हा तर महाराष्ट्राच्या, आपण काय म्हणतो, जगातली सर्वात मोठी लोकशाही आहे ना. आणि आता जर सगळे म्हणतायत की इथे दुबार मतदान आहे आणि याद्या शुद्ध करणे ही मागणीची बरोबर आहे का चूक आहे हे त्यांनी सांगावं.
अ, मंगल प्रभात लोढा यांनी पण सुद्धा असं सांगितलंय की अ, यामध्ये फक्त तुम्ही हिंदूंचीच मतं कमी किंवा अ, हे करण्याचा प्रयत्न करतायत, गोवंडीसारखा किंवा अं, भेंडी बाजारसारखा, त्या ठिकाणी मुस्लिम मतदार जे आहेत ते रोहिंग्या आणि बांगलादेशी आहेत, त्यांचं सुद्धा असंच करणार का किंवा करायला पाहिजे असं?
अहो हां हां अहो सत्तेत कोण आहे? ते आहेत का आम्ही आहोत? हे काम निवडणूक आयोगाचं आहे, सत्ताधाऱ्यांचं आहे. अहो आम्ही हे करतोय, हे कशासाठी करतोय? हे उदाहरणादाखल दिलेलं आहे. मतदार यादींमध्ये घोळ असं लिहिलं आहे. मतदार यादी एका माणसाची किंवा एका जातीची किंवा एका धर्माची नाही आहे. जो मतदार यादी साडेनऊ कोटी जे मतदार आहेत त्याच्यामध्ये जे दुबार आहेत, जे शिफ्टेड आहेत, जे मृत आहेत, जे सापडत नाहीयेत, ते यातनं डिलीट झाले पाहिजेत. हे सामान्य चौथी पास केलेल्या माणसालाही समजू शकेल. ह्याच्यामध्ये जातीपातीचा विषय येतच नाही. उगाच काहीतरी दुसऱ्यावरती बोलता. प्रत्येक आंदोलन हे वेगवेगळ्या विषयावरती असतं. उगाच काय राजसाहेब सकाळी उठत आणि विरोध करत नाहीत. ह्या प्रश्नांची उत्तरं आयोग देऊ शकतोय का नाही? मग तुम्ही आयोगाकडनं वकीलपत्र घेतलंय का?
तुम्ही आयोगाचे प्रवक्ते आहात का? आणि पुन्हा जेव्हा तुम्ही दहा वेळा सांगता ना मी आयोगाच्या वतीने बोलत नाहीये, तेव्हा हे कळतं की तुम्हाला ह्या ना त्या मार्गाने का होईना परंतु आयोगाच्या बाजूनी बोलायला लागतंय. दडपण कुठलं असेल माहिती नाही.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी, एकमेव.